दिंडोरी तालुक्यातील कोशिंबे गावातील समाधान खरे यांचे मृत्युंजय जनसेवा केंद्र नावाचे सायबर कॅफे आहे. गावच्या बाजाराच्या दिवशी समाधान कॅफेवर कार्यरत असताना त्याने दुकानासमोर किरकोळ विक्री करणाऱ्या व्यावसायिकांना दुकानासमोर बसण्यास विनंतीपूर्वक मनाई केली. तेव्हा विजय जाधव नामक इसमानं सरपंच विलास वाटाणे, पंडित वाघेरे आणि युवराज वाटाणे यांना घेऊन आला. सरपंचाने कोणतीही विचारपूस न करता समाधान खरे याला बेदम मारहाण केली. समाधान याचे कुटुंबीय मध्यस्थी करत असताना सरपंच विलास वाटाणे याने त्यांना शिवीगाळ केली. या मारहाणीत समाधान खरे गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते.
माझं नाव फुला भास्कर खरे, माझ्या मुलाचं नाव समाधान भास्कर खरे आणि राहणार कोशिंबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आणि आमच्या कोशिंबा गावात आम्ही राहतो. त्यांनी सायबर कॅफेचं दुकान टाकलं आहे आणि तो विजू जाधव आला आणि तो म्हणायला लागला, एक दुकान लावत होते आणि ते म्हणे इथं दुकानाला, तो मी काय बोलले, त्याचं दुकानाला गाड्या येत आहे, रस्ता राहू द्या. तर तो विलास वाटाणे आहे ना, त्याला बोलून आणि याला लगेच दमदाटी करून गच्ची धरून बाहेर वळून काढलं सायबर कॅफेमधून आणि तिथं पडवीमध्ये मारलं सायबर कॅफेच्या समोर. आणि तो सगळे पण त्यांचे फोन करून बोलावले. जो वाघेरे आहे ना, कोकणी समाजाचा आहे, तो बंदरपाड्याचा आहे, त्यांनी फोन केले, त्यांचे ट्रॅक्टरवरचे सगळे लोक आले आणि त्याला पण मारलं, लाताबुक्यांनी मारलं, गळा दाबला, खाली उचलून आपटायचे, मला पण मारायचे, खूप मारलं आम्हाला, खूप म्हणजे हे पण असं मारलं, पाठीत, पोटात, कमरेत, उभं पण राहत नाही इतकं मारलंय बायांनी पण आणि सगळ्यांनी पण मारलं. इथून मारत मारत आपल्या घरापासून तिथून त्यांच्या घरापर्यंत मारत मारत नेले. तिथं पण उचलून आपटलं, दंडे घेतला, हॉकी घेतली, आम्हाला दोघा मायलेकाला मारलं. मी त्याच्यावर आडवी पडायचे तरी उचलू उचलू आपटायचे, मला पण मारायचे, खाली पाडायचे, तरी मी तू तशीच चक्कर येऊन मी उठायचे, परत माझ्या बाळाला सोडवायचे. इतकी परिस्थिती झाली, मी जर नसते तर माझ्या बाळाला मारून टाकलं असतं. मला पण.
किती जण होते ते?
ते खूप जण होते, सांगता येत नाही असे. त्यांच्या घरात पूर्ण कुटुंब, अजून ट्रॅक्टरवरचे लोक पण राहतात, सगळे सगळे राहते. ते फोन केले, सगळे आले. गावातले एक पण आम्हाला सोडवत नव्हते, काहीच नाही, त्यांना पण सोडवत नव्हते.
गावातले का बरं सोडवते नाही?
नाही सोडवते ते सगळे त्यांच्या दबावाखाली. नाशिकची पेस आई आहे, तिला पण मारलं, घरात दारूवरून भांडण झालं.
का बरं?
तिला पण मारलं, ती दारू पकडायला धाड टाकली ना, तिला पण मारलं आणि मला पण असं.
त्यांचं दारूचं दुकान आहे का?
हो, दारूचं दुकान आहे.
अजून?
आणि राजू वटाणे आणि
अजून काही दुकान आहे त्यांचं?
त्यांचं हॉटेल आहे, हॉटेलवर पण दारू विकती, हॉटेल टाकेले, वाळू विकती, ट्रॅक्टर सगळं सगळे कामं करते ती आणि सफेद कलरची आहे. आणि माझ्या पण पोटात वरती तितक्या लाता मारल्या, त्याला पण मारायचे, अशी मान पिळायची गाडीमध्ये. मला पण म्हणायचे, तुला मी जवळ तुझी विजत लुटील, मी नव्हतो म्हणून मी तुझी साडी सोडली असती, तुझी विज्जत लुटली असती, जे नाही ते बोलले. आता काय सांगायचं तुम्हाला, सांगण्यापासून काहीच नाही. इतकं माझी माझी विज्जत गाडीत घालून आणि पोलीस स्टेशनला नेलं. तिथं म्हणजे यांना आम्हाला कोंडून द्यायचं, मला नेत नव्हते पण ते विलास वटाणे आणि ते कोंडून द्यायचं म्हणे, यालाच गाडी टाकून आणलं. आणि एवढा दगड पण आणेल होता.
विलास वाटाणे कोण?
सरपंच आहे आणि एवढा दगड कोशिंब्याचा सरपंच आहे.
कुठला सरपंच आहे?
गावचं पांघरून असतो तो, दबाव टाकतो तो, उलट मारायला इतकं मारीत होता तो तर बास कधी सगळे पण मारायचे. त्यांच्याकडं म्हणजे सगळे हत्यार आहे, तलवार आहे, चॉपर आहे, बंदूक आहे, सगळं पण आहे. याचा सगळ्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे, दारू पण बंद झाली पाहिजे. आमचं घर पेटवायला नाही गेले, आज आमची माणसं पोलीस स्टेशनला आहे, कोणीच पोलीस जाती नाही, काहीच नाही. आमचे ढोरं शेतामध्ये दूध निघतं 20-10 लिटर, कोणीच नाही.
सरपंच विलास वाटाणे यांची गावात दहशत असून विकास कामे करण्याऐवजी तो गावगुंडी करत असल्याचा ग्रामस्थांच्या तक्रारी आहेत. गावातील अवैध धंद्यांना त्याचा पाठिंबा आहे. त्याची गुन्हेगारी वाढतच असून समस्त ग्रामस्थ त्याच्या या कारनाम्यांनी त्रस्त आहेत. Disha news bureau, Nashik.